मागच्या दोन वेळेस तुम्ही भाजपला मतदान केलं. मागच्या दहा वर्षापासून सोलापुरात भाजपची सत्ता आहे, खासदार दिल्लीत भाजपची सत्ता आहे, महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे, सोलापुरात भाजप आहे. मी एकटी सोडू ना, पण भाजपने तुमच्यासाठी काय केलंय? तुम्ही त्यांना एवढं दिलं मतदान, पण त्यांनी तुम्हाला काय दिलंय? चप्पलगाववाडीला काय मिळालंय का? युवकांना नोकरी मिळाली आहे का? महागाई कमी झाली? उलट तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे झालं. पाणी मिळत नाहीये आपल्याला, रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये, शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये, पीक विमा मिळत नाहीये. मग तुम्ही त्यांच्यासाठी एवढं केलं आणि त्यांनी तुमच्यासाठी काहीच नाही केलं, तर तुम्हाला नाही वाटत की ह्या वेळेस बदल झाला पाहिजे? झाला पाहिजे. तुम्हाला एकट्यालाच वाटतं वाटतं मग ह्या वेळेस बदल झाला पाहिजे, आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. ही लढाई आमची नाही आहे, ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. कारण का देशभरात आक्रोश आहे शेतकऱ्यांचा. हे उगाचच चारसो पार म्हणतायत, गेम खेळतायत तुमच्यासोबत, बाकी काही नाही आहे. फक्त तुम्हाला मानसिक असं चित्र दाखवतायत. पण तुम्ही माहिती आहे, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही आजूबाजूला बोलत असाल, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर, सोलापूरच्या बाहेर लोकांना बोलत असताल. इतका रोष आहे, इतका राग आहे शेतकऱ्यांच्या मनात, कारण का भाजपनी शेतकऱ्यांना फसवलं, विश्वासघात केला, धोका दिला तुम्हाला, आणि म्हणून आता बदला घेण्याची वेळ आली आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, तुम्ही काँग्रेसचे पण बघितले आणि भाजपचे पण. काँग्रेस होती तेव्हा सगळं चांगलं होतं, आता लोकांना कळतं. तेव्हा तीनशे रुपये होतं सिलेंडर, आणि ते तीनशेचं थोडं चारशे झालं तरी बोमाबोम व्हायची, आणि आज बाराशे झालं तरी बोमाबोम होत नाहीये. नका करू बोमाबोम, पण मतपेटीत दाखवा. दोन कोटी रोजगार देणार होते मोदीजी तुम्हाला, काय झालं? चप्प चप्पलगाववाडीमध्ये किती जणांना काम मिळालं? उलट ज्यांना काम होतं त्यांचं पण काम गेलं. पाण्याची एवढी टंचाई, कमीत कमी नियोजन तर करू शकले असते मागच्या दहा वर्षात. आणि ही दहा तर मी आत्ताची दहा सांगते, त्याच्या आधी पण ते सत्तेत होते पंधरा वर्ष. असं नाहीये की फक्त काँग्रेस होती महारा सोलापुरात. शिंदे साहेब दोनदा तीनदा खासदार झाले, त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते कोण कोण होतं. वल्याळ वल्याळजी, सुभाष देशमुखजी, प्रतापसिंह मोहिते पाटीलजी, सुभाष बनसोडेजी आणि महास्वामीजी. किती? पाच इंटू पाच पंचवीस वर्ष.
त्यांची सत्ता होती. पण जे काही कामं झाली ती शिंदे साहेबांच्याच काळात झाली. मग ती उजनीची पाईपलाईन असेल, विद्यापीठ असेल, रस्ते असेल, एन टी पी सी असेल, बी एस एफ असेल, सगळं शिंदे साहेबांच्या काळात झालं. दुहेरी पाईपलाईन पण साहेबांच्या, विमान विमान सेवा पण शिंदे साहेबांच्या काळातच सुरू झाले, काँग्रेसच्या काळात. मग ह्या लोकांनी तुमचं काय केलं? फक्त तुम्हाला फसवलं. ते मात्र त्यांना जमतं, त्यामध्ये ते एक नंबर आहे. म्हणून ह्या वेळेस बदलाव घ्यायचा आहे. सात तारखेला हात जोडून विनंती करते की हाताला मतदान करा, नाहीतर परत एकदा आपल्याच पायावर आपणच कुऱ्हाड मारून घेतोय अशी परिस्थिती निर्माण होईल. आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही लढतोय, आम्ही काम करतोय. मला कामाशिवाय दुसरं काही माहीत नाही. काम करणं माझा धर्म आहे आणि मी तेच करत राहीन, म्हणून ही लढाई लढते. कारण का ज्या लोकांनी शिंदे साहेबांना काँग्रेसला मतदान केलेलं त्या लोकांना जर त्रास होत असेल तर आम्ही तुमच्या मदतीसाठी येणारच. म्हणून मी म्हणून मी ही निवडणूक लढते आहे. म्हणून आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. कारण का मी जर तुमच्या बाजूने बोलली नाही तर कोण बोलेल? भाजपचे लोक तर बोलणार नाहीत आणि बाकी सगळे पाच जण भाजपचे आहेत. म्हणून काँग्रेसची गरज सोलापूरला आहे, लोकांच्या मागण्या वरपर्यंत मांडण्यासाठी. आणि म्हणून मी आशा ठेवते आणि विनंती करते की ह्या वेळेस हाताला मतदान करा, परत ते जुने सोनेरी दिवस परत आणा, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, महिलांच्या आणि युवकांच्या फायद्यासाठी. हे करणं काळाची गरज आहे, एवढंच मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्ही शांत चित्तेने ऐकून घेतलं चपळगाववाडीमध्ये, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इतिहासाच्या पुस्तकात लिहिलं जातं तिथे कोण काय बोललं तर, आणि तिथे जर एक शब्द जरी निघाला तोंडातून तर पंतप्रधानाला त्याचा नोंद घ्यावी लागते, मंत्र्यांना काम करावं लागतं. एवढं पवित्र आहे ते संसद, पार्लमेंट. आणि तुम्ही एवढं विश्वासाने ज्यांना तिथे पाठवलं त्यांनी न बोलून त्या पार्लमेंटचा अपमान केला आणि तिथे अपमान त्यांचा केला आणि तुमचा पण अपमान केला, हे विसरू नका. न बोलून तुमचा अपमान केला, एवढं काय पाच वर्षात बोलू शकला असेल. मला विधानसभेत जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा मी बोलते, दिलखुलास बोलते. आणि भाजपच्या विरोधात बोलते. का बोलते भाजपच्या विरोधात? कारण का तुमची बाजू मांडायची, लोकांचे लोकांची बाजू जर मांडायची असेल तर भाजपच्या विरोधात बोलावं लागतं. कारण का भाजपचे मंत्री काही काम करत नाही तुमच्यासाठी, मग त्यांना आपण वेठीस धरायला पाहिजे.
पण बीजेपीचे आमदार खासदार करणार नाही, त्यांना ते घाबरतात. जेव्हा जेव्हा मला विधानसभेत संधी मिळाली तेव्हा तेव्हा मी तुमच्या बाजूनी बोलली, तेव्हा तेव्हा मी तुमच्या बाजूनी बोलली आणि अनेक प्रश्न मांडले. पार्लमेंटमध्ये तुमच्या खासदाराला चान्स होता पाच वर्ष, एका वर्षात किती अधिवेशन होतात मला सांगा? पावसाळी, बजेट आणि हिवाळी, तीन अधिवेशन. प्रत्येक अधिवेशन किती दिवस चालतं? पंधरा वीस दिवस चालतं, एक एक महिना चालतो. ते बोलले बोलले असते तर तुमची कामं झाली असती, बोलले असते तर सोलापूरला पाणी मिळालं असतं, बोलले असते तर अक्कलकोटला पाणी मिळालं असतं, पण बोललेच नाही. मग तुमचा अपमान नाही झाला? परत परत तुमच्या बरोबर धोका करण्यात आला. मग निवडून देऊन काय उपयोग जर बोलणारच नाही आहे तर? आणि काय बोलायचंय हो, फक्त मागायचंय तुमच्या बाजूने, फक्त तुमच्यासाठी मागायचं. आणि एवढा जर पुन्हा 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 तुम्हाला विश्वासघात होत असेल तर पुन्हा तुम्ही भाजपला मतदान करणार आहात का? म्हणून मी सोपं गणित तुमच्या समोर मांडते. मी माझ्यासाठी मतदान मागायला आली नाहीये, मी तुमच्यासाठी मतदान मागायला आली. तुमची लढाई आहे, आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मला तीनदा माझ्या लोकांनी निवडून दिलं शहर मध्याने, कारण का मी काम करते. आणि मतदान कामावर झालं पाहिजे, धर्मावर नाही. मतदान कामावर झालं पाहिजे, रामावर नाही. कर्म महत्वाचं आहे, धर्म नाही. धर्म असेल पण इलेक्शनमध्ये नाही. आणि कोण लोक धर्म वापरतात इलेक्शनमध्ये? जे काम करत नाही ते धर्म वापरतात. तुम्ही भाजपला, तुम्ही भाजपचा उमेदवार जर तुमच्या इथे आला, तुम्ही एकच प्रश्न त्याला विचारा, त्याची बोलती बंद होईल. मागच्या दहा वर्षात सोलापूरमध्ये भाजपच्या खासदारांनी काय केलं आम्हाला लेखाजोखा दे. त्यांनी बोलूच शकणार नाही. त्यांनी परत शिंदे साहेबांवरच येईल, तेवढंच आहे त्यांचं काम. किंवा धर्म जातपात वापरेल आणि तुम्हाला तोडण्याचा प्रयत्न किंवा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला ठरवायचं. ज्या माणसाने, ज्या शिंदे साहेबांनी धर्म जातपात कधीच केली नाही, तुम्ही त्यांना जेव्हा जेव्हा निवडून आणलं तेव्हा तेव्हा त्यांनी काम केलं. आणि ज्या माणसांना धर्म जातपात बघून निवडून आणतात ते काम करत नाही. तुमच्या समोर दोन उदाहरणं आहेत. अजून किती तुम्ही फसणार? आणि मी फक्त काम करते, काम करणं माझा धर्म आहे, मी दुसरं काही करत नाही. आणि मी घाबरत नाही मोदींना, ईडीना मी घाबरत नाही. मी बोलते बीजेपीला, कारण का मला तुमची कामं करायची. मग जर तुमच्या बाजूनी लढायला, तुमच्या बाजूनी काम करायला लोक आहेत, काँग्रेस आहे, तर तुम्ही आम्हाला दूर करून बीजेपीला मतदान केलं तर नुकसान कोणाचं आहे?
म्हणून विचार करा. अजून एक महिना तुमचा काय काय मतदार असतात ज्यांनी अजून ठरवलं नसतं, काय काय मतदार असतात जे ठरवलेलं आमचं ठरलंय, आणि काय काय मतदार असतात जे कट्टर बीजेपी असतात. बीजेपीच्या मतदारांना पण मी सांगते, देशाला कीड लावतायत ही लोक. तुम्ही जर देशाला पुन्हा एकदा त्या किडीत सामील झालात, नुकसान तुमचं आहे. मग एकीकडे रोजगार करणार, तुम्हाला काम देणार नाही, तुम्ही उपाशी मरणार आणि हे लोक फक्त धर्म जातपात करणार. तुम्हाला काय पाहिजे? कामासोबत राम करा ना. म्हणजे शेतकरी उपाशी मरतायत आणि ह्यांना फक्त हेच सुचतंय की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, सोलापुरात येऊन किंवा इथे येऊन ठिणगी पसरवणं की हे बोलले ते बोलले, तेवढंच करतायत. आणि तुम्हाला कळायला पाहिजे की त्यांना असं त्यांनी केलं नाही. ते इथे त्यांनी जय श्रीरामवर जर राजकारण केलं, त्यांना सांगा राम आम्ही आधीपासून मानतो, तुम्ही कोण सांगा आलात आम्हाला सांगायला? आपण राम राम पाहुणा बोलतोच की, आपण रामकृष्ण हरी बोलतोच की, तुम्ही कोण आलात आम्हाला शिकवायला? बरोबर आहे का नाही? तुम्ही कोण आलात आम्हाला सांगायला? आणि आम्ही सगळे मानतो, तुम्ही काम काय केलंय ते पहिले सांगा ना. आमची पोरं बाळं उपाशी मरताय, त्यावर काय केलंय दहा वर्षात सांगा. हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा आणि मग बघा ते कसे बंद गप्पा बसतात. त्यांना तुम्ही वळवू शकता, आम्ही ना, आम्ही विरोधक आहोत, आम्ही करणारच, पण या जनतेने पण त्यांच्या एक चपराक मारली पाहिजे असे प्रश्न विचारून. आपण विचारत नाही. तुम्ही त्यांना सांगा आम्ही आम्ही मानतोय, आम्ही धर्म मानतो, उपास आम्ही पण करतो संकष्टीचे, पण मी धर्माचं भांडवल करत नाही. आणि म्हणून माझ्या लोकांनी मला तीनदा निवडून दिलं ना, मी काम केलं म्हणून. तुम्ही नेहमी काम करणाऱ्या लोकांना पाठीशी राहता, मग आता काय झालं? कृपया करून प्रश्न विचारा, कारण का तुम्हाला चलबिचल आणि वळवण्याचा प्रयत्न हे लोक करतील. मी तुम्हाला सांगते, जेव्हा त्यांना कळतं ना की त्यांची बाजू कमी आहे आणि आपली जास्त आहे, तेव्हा लास्टमध्ये त्यांना काही मिळालं नाही तर जातीमध्ये तेढ निर्माण करतात. सावध राहा. मी हात जोडून विनंती करते, ही त्यांची पद्धतच आहे. मागच्या वेळेस पण पुलवामा घडवलं, त्यांचे अधिकारी म्हणाले घडवलं, घडलं नाही. आणि कसं घडवलं? आपल्या जवानांच्या रक्तावर. वा, एवढं जर खालच्या पातळीला जाऊ शकतात तर आता तुम्हाला त्यांची मानसिकता कळली पाहिजे. म्हणून आम्ही आहोत, मला काम माहिती आहे, मी तुमच्यासाठी लढते, आपलीही लढाई आहे. पुन्हा एकदा काँग्रेसचे दिवस आणा ह्या देशात, नाहीतर आपली परिस्थिती खूप वाईट होईल. आपण वीस वर्ष मागे जाऊ.